So hey guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात? मजेत आहात ना? तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी प्रतीकच्या फॅमिलीला आणि रिषभ वगैरेला मी आज घरी बोलवले जेवणासाठी, कारण प्रतीकच्या मम्मीला खूप दिवसांपासून माझ्या हातचं चिकन खायचं होतं. त्यांनी आजपर्यंत कधी खाल्लं नाही, म्हणून मग मी त्यांना आज घरी बोलवलेलं आहे. त्याच्यासोबत व्हेजचे पण भरपूर आहेत, नॉनव्हेजवाले पण आहेत. तर त्याच्यासाठी मला आता मी थोड्या वेळाने बाहेर जाणार, भाजीपाला वगैरे घेऊन येणार. आणि घरातलं माझं आवरून झालं आहे बऱ्यापैकी, किचन वगैरे भांडे सगळं क्लीन केलं, नाश्ता झाला, कपडे मशीनला लावलेले आहेत. तर आता मी थोड्या वेळाने जाणार बाहेर आणि मग स्वयंपाकाची तयारी करणार. तर चला भेटू नंतर. रामायला मी उठवले जबरदस्ती झोपेतून, त्याला घेऊन चालले बाहेर आता. शायनिंग घालतो. तर सामान घेऊन आले मी इकडे. इथं आमाईने मला कांदा कट करून दिला. इथं मी चिकन जस्ट वॉश केलं, आता शिजायला टाकणार. आणि आमाईची अजून आंघोळ झालेली नाहीये, पटकन जा आणि आंघोळ कर. Bye bye. इथं मी चिकन बॉईल करायला ठेवतीये आणि एकीकडे मला डाळ पण ठेवायची वरणासाठी. वरण भात, पनीरची भाजी आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन ग्रेव्ही आणि सुक्का असणार आहे. इथे कांदा टाकून घेतलाय, मस्त तेलामध्ये फ्राय करायचा आणि नंतर थोडीशी हळद टाकून चिकन टाकायचं आणि बॉईल होऊ द्यायचं त्याला. तर इकडे मी मसाला भाजतीये आणि लाईट गेली त्यातली त्यात. मसाला मिक्सरमधून वाटायचा होता, तर आता माहीत नाही कधी येते. ऑलरेडी खूप उशीर झालाय, 11:45 इथंच वाजले. अजून पीठ मळायचं आहे, चपाती बनवायची, भात बनवायचा आहे. बाय. तर इथे माझा मसाला मस्त असा मी भाजून घेतला आहे. आता जे खडा मसाला आहे तो भाजून घेणार. आणि लाईट माहीत नाही आता कधी येते, मध्येच गेली लाईटीचं तर काही हेच नाही. आता कधी येते काय माहिती. मला हे काढायचं लवकर लवकर आवरायचं सगळं. तर मी आता धने खडा मसाला भाजून घेते आणि नशीब लाईट आली आहे. आता पटकन मसाला काढून घेते, नाही तर काय भरोसा नाही, परत जाऊ पण शकते. त्यामुळे पटकन आता मसाला थंड झाला की मिक्सरमधून वाटून घेते. जोपर्यंत मसाला थंड होते तोपर्यंत चपातीचं पीठ मळणार आहे मी.
तर मसाला भाजून झाला आहे माझा. आता मी पीठ मळून घेणार आहे चपातीचं. जास्त करून सगळे चपाती खाणारेच आहेत, म्हणून मी नॉनव्हेजसोबत पण चपातीच बनवणार आहे. म्हणून एवढं काही टेन्शन नाही, भाकरी वेगळ्या आणि चपाती वेगळं बनवायचं. तर थोडंसं मीठ टाकले आणि छान असं पीठ मळून घेते. काय रे?
पनीर पण बनवलं का?
हो. आणलंच नाही का तू?
तू म्हणली ना बनवते म्हणून, नाही आणलं.
Use and throw plates.
तर माझं चिकनची भाजी, चिकन सुक्कं आणि वरण बनवून झालं होतं आणि भात शिजायला टाकलं होतं मी. आणि तोपर्यंत मी जे स्वयंपाकाची भांडी होती ती घासून घेतली, कारण नंतर खूप लोड पडतो भांड्याचा. मग आता जर तो भांडी घासून घेतली तर नंतर एवढी पडत नाहीत. आणि तसंही मी यूज अँड थ्रू प्लेट्स आणल्या होत्या. आणि मग स्वयंपाकाची भांडी घासली आणि फक्त चपात्या राहिल्या होत्या, पीठ मळून ठेवलं होतं मी. नंतर प्रतीक ते सगळेजण आले आणि मग नंतर काकूंनी चपात्या लाटल्या. त्यांना बोलले होते की मी करते, पण त्यांनी खूप फोर्सफुली त्यांनी पटापट सगळ्या 15 मिनटात सगळ्या चपात्या बनवून घेतल्या. आणि नंतर मी इथं सगळ्यांना वाढायला घेतलं. आधी व्हेजवाल्यांचं प्लेट्स मी तयार केले. अमय, रिषभ, अजून वैष्णवी हे सगळे व्हेजवाले होते. मग त्यांचं मी आधी प्लेट हे केली. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं मी माईक कनेक्ट केलेला आणि मला माहीतच नाही की माईकचं स्विच परत ऑफ झालेलं आहे. मग माझा व्हॉइसच इथं रेकॉर्ड झाला नाही, म्हणून मी
आणि व्हेजमध्ये मी पनीरची भाजी, वरण भात, चपाती असं होतं. आणि पनीरची भाजी मी बाहेरूनच ऑर्डर केली होती, कारण चिकन सुक्कं, ग्रेव्ही हे खूप सारं बनवायचं होतं मला एकटीला, खूप लेट झालं असतं, म्हणून मी पनीर बाहेरूनच मागवलं. आणि खूप छान जेवण झालं होतं, सर्वांनी पोट भरून जेवण केलं.
आणि दुपारी जेवायला 2 ते 2:30 वाजले होते, त्यामुळं रात्री कोणाला जास्त भूक नसल्यामुळं काकू बोलल्या इकडे मी मसाले भात बनवला आहे, इकडेच या जेवायला. मग आम्ही रात्री त्यांच्या इथं जेवायला गेलो आणि जेवण झालं की मग आम्ही रात्री टायसनला फिरवायला गेलो. तुम्ही बघू शकता टायसन नुसतं इकडं तिकडं पळत असतो आणि बाकीचे कुत्रे पण त्याला खूप जास्त भुंकत असतात. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.